हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता आहे ना 9 वाजत आले आणि माझी म्हणजे मगाशी का झोप झाली आहे. तर मी अजून आंघोळ नाही केली, मी घरी जाऊन करणार आंघोळ, कारण मी ड्रेस वगैरे काहीच नाही आणलेले माझे. तर आता आम्हाला जायचंच आहे घरी. मम्मी करते आंघोळ, मम्मीचं आवरलं का मग आम्ही जाऊ घरी. अक्काचं चालू आहे स्वयंपाक. <coughs> लय ठसका झाला. कारल्याची भाजी बनवली अक्काने. आता आम्ही डांगरच बनवू घरी गेलो. आमचं डांगर अजून आहे बुधवारचं. आमचं डांगर अजून आहे. मामा नव्हतं आणेल डांगर.
आणलं होतं.
<laughs> तुलाच आठवण.
कारलं केलं जरा.
लय ठसका झाला ग.
मसाल्याचं नुसतं खोबरं. लय कवच खोबरं पण म्हणजे मिसळ आली आपण बडबड करते बसले गपची बाई. तुमचं बी दाखल मला एखादं सासूचं नव्हतं.
हो. दादा इकडं असं मोबाईल पाहतोय आणि मला आहे ना आता ब्रश करायचं. मी ब्रश करून चहा घेते, नाही तर काहीतरी खाते. तोपर्यंत मम्मीचं आणि दादाचं पण आवरण. तर चल, आम्ही चाललोय आता घरी. अक्कानी पंचपात्री दिली. आपलीच आहे ना?
आपलीच आहे. लग्नाची आमच्या, पण ती घराच्या कामाची लई सामान इकडे ठेवलं त्याच्यातली एक आहे.
बाबा आले दर्शन करून.
अरे साडी ने ना.
कोणती साडी घे म्हणते आता?
पाय उचलून बघ. लांब नको शिवलं बरं का? आणि तीन ठिकाण आले राव, तीन.
ए, त्याला फोन करून दे मग, मला कसं कळन म्हणलं लांब नको शिवू.
खोळ शिवायची.
चल पाहू.
मी दिली ठेवून आता काय.
बाई लय मम्मी तुम्ही टाइमपास करू राहिले.
अरे देवा, मला दूर इन ते पाहायचंय का?
टेप असेल ना मग अक्का का?
अंदाजे कशी शिवायची ती?
का बरं बुरका दिसत
हा दीदी, अंदाजे कशी?
लावी
नको नको, गादीला कशी लावायची?
बाबा बाबा देऊ राहील तू मागे सर.
गडी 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 धरून
बाबा माप माप देऊ राहील तो, माप देऊ राहील तो.
गडी धरून.
टेप देऊ राहिले वाटते.
नाही हो, गाडीत जायचंय बसून कोण पाहत.
इतक्या गाद्या तिथं पडेल होत्या त्या घ्यायची करून.
इतक्या गाड्या पडेल होत्या अगं इथं.
हा ना.
मला ना वरून तिकडची बारी
मामाला म्हणा आई त्या खोळी आण ना.
गादीचे करायचे रे.
पेन आहे.
का आणली गादी?
पदर काढून टाक बा, पदर नको.
कोणत्या गादीचं माप घ्यायचंय?
काय नाही आहे.
धर.
अयो, डायरेक्ट याचा टेप येत होता.
हा, मग त्याला काय सारखेच राहते इंच.
बांधकामाचा.
लहान काय मोठं काय.
थांब ग आता, टेप पाहू, टेप लावून पाहू.
मम्मीने पोळ्या बनवल्या, आता मी डांगराची भाजी बनवली. आपल्या घरी यायला किती ग 9:15 वाजले होते.
हम्म.
परी लय गागत होती आमची.
तिचा व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता, कुठं बसेल होती.
खिडकीवर चढत होती ती.
खिडकीवर चढ, इकडं चढ. सायकलीच्या याच्यावर शिटावर बसेल होती मस्त दादूच्या.
आज तुला लय ब्लाऊज शिवायचे, परत पार्लर आवरायचंय.
आज पार्लर आवरायचं आहे, ब्लाऊज शिवायचे.
माल लावायचं आहे सगळं, वॅक्सचे डबे ते आणलेले.
नवीन माल आला तो आपल्याला लावायचा आहे. तेल नको टाकू तवा दीदी.
का बरं?
शेंगदाणे भाजायचे ना तुला.
वतू नको, हाताने टाक बरं का. पिशवी एक दिवस माझ्याकडून पिशवी चिटकली होती कढईला.
भाजी पुरतेच. आपल्याला डांगर असं काढून ठेवते पण दादाला शेंगदाणे टाकून करते. गाडी आपल्याकडे आहे का? बाजूला दे केक.
आपल्याकडनं सुट्टी पण आज.
बास का? ये नंतर भाजून दे.
हा, मी ती कढई घशीते ना मोठी आता.
मम्मीचे इकडे चालू होते आयब्रोचे कस्टमर. त्याच्यानंतर आहे ना मी वॅक्स केलं कस्टमरचं, त्यांना वॅक्स पण करायचं होतं, तर मग मी वॅक्स केलं. मम्मीचा ब्लाऊज झाला शिवून. कालचा राहिला होता थोडासा ना, तो आज पूर्ण केला मम्मीने.
गोपीबाई आहे त्याची.
परीला पाहिजे झोपच नाही ते एकटीला. मी तिकडं ठेवलं तिला कॅरेटमध्ये, आली उठून.
कुठे काय मांजर आहे बाई, झोपायचं ते नाही.
कालच्या लेस इथंच आहे अजून. मी साड्यांना फॉल लावले, हात शिलाई केली, परत ब्लाऊजला हुका पण लावले.
लावायच्या त्या वरती.
आता याला लावते त्या आत्याचे ब्लाऊज, त्याला बटन लावायचे.
छान वाटते का ग? हं? छान वाटते ना?
ते बटन लावायचे, ते बटन पण लावून घेते
कशाला ग बटन लावायचे आत्ताच्या ब्लाऊजला?
आत्याच्या ब्लाऊजला. एका याला ते काळजी करायची तेवढे करून दे.
दोन्ही झाले का?
हां.
भरपूर या आठवड्यात लय शिवण केलं आपण है ना. त्या मानाने साखरपुड्याची गडबड, जाय जाई सगळंच कितीतरी भरपूर ब्लाऊज शिवले आपण ना. कार्यक्रम ऍडजस्ट करून.
आता याच्यानंतर कोणता शिवते आहे ना? मम्मीच्या बोटात सुई घुसली, कुठे आहे दाखव. कस काय ग?
अगं ती साडी मामूर गोळा झालेली, तिला सारखं करू राहिले.
मी म्हणते नाही नाही नको शिव, मी म्हणते.
ये बाय, इतकी फाटेल पण आहे ती. ये बाय, एवढी फाटेल आहे आणि ना इतकी गोळा झाली. इस्त्री केली तिला, इस्त्री केली तरी ती त्याच्या खाली सरळ करता करता गेलं.
मी म्हणत होते नको नको.
ती गोळा झाली होती, मी अशी सरळ करत होती तिला, अशी अशी हे करत होते.
बरं मशीन चालू नाही झाली.
मग तर दोन चाळणी झाली असती बोटाची. लय आगू राहिली पण डेंजर.
त्याला ॲलोवेरा लाव ना, जेल,
बाबू त्याच्यात गेले आग नाही व्हायची का?
त्याने गार पडन.
जखम आहे ती, ती भाजल्यावर ठीक आहे.
नाही नाही लाव, ती टोप लाव नाही तर.
नको बाई, आगू येते. नको ती नको ना, आगू येते. पण जखम आहे ती, मध्ये गेली सुई. लय डेंजर मध्ये गेली, लय धार येते सुईला. हे बघ, असा दोरा तुला सारखी या साडीला सारखा दोरा.
कचरा ताईंनी केले नाही काय माहिती कटिंग ब्लाऊज.
जाऊ दे, आहे ना शिवाय तर शिवते ना.
आहे का?
भेवत वाटायला ना ते सुई द्वारा ओळीत सुद्धा आता फनफन करू राहिले ते पण. मागं बँडेज पट्टी लावू का?
लाव ना.
पण तिथं कसं काय लावते नाही शेंड्याला ते.
नाही लावते ना. अगं तू ॲलोवेरा जेल लाव, लगेच थंड पडेल. आणि इकडे ना आपले फॉलोअर्स आलेले होते, एवढं लांबून आलेले होते सटाण्यावरनं. तर ते चालले होते आमच्या इकडच्या रोडनी, पण त्यांनी रील्समध्ये ऐकलेलं होतं गावाचं नाव, तर त्याच्यामुळे ना त्यांनी इतकं शोधला पार्लर, ते शोधित शोधित बरोबर घरी आले. तर नंतर मग चहा वगैरे झाला आमच्या, थोड्याशा गप्पा झाल्या. तर ते रील्स बघून ते एवढं लांब म्हणजे पार्लर शोधित आले, तर इतकं भारी वाटतं ना.
आला का चांगला का?
चांगला आला का?
मेकअप नाही करेल आम्ही तिघींनी पण. आम्ही दुसऱ्यांचे करतो पण आम्हीच नाही करेल मेकअप का हो? साधे उभे एकदम.
हा. अटेंड केले मी. हो.
शिर्डीला झाला आता मागे त्यांचा.
हो. आता नाशिकला होता ना मागच्या महिन्यात. 15 सप्टेंबरला परत येते, जे दुबई अचिव्हमेंट झालंय ना, त्यांच्यासाठी आहे ते.
हा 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 ना. हा. कधी काही काम असलं कॉल करा, काही टेन्शन नाही.
हो.
चला.
बिनधास्त कॉल करायचं काही काम असलं.
तो खाली.
ते सगळं काढलं का आधीचं?
काय?
त्याच्यात काही नाही ना खाली. ती पावडर काढ ना वरती मेकअपची.
ते दे टाकून.
कोणती चांगली ती?
नाही.
ए चांगली म्हणून ठेवेल ती. तुला काय वाटलं एक्सपायर नाही ती, चांगली पण ते दोन होते ना त्याच्यात, मग एक इथं ठेवली होती मी.
आता बाकी वॅक्सच्या डब्यांना जागाच नाही. इथं खाली काय?
ते सर्टिफिकेट आहे पाहिलं मुलींचे, ते राहू दे, त्यांनी नेले नाही काही.
मी हे ठेवते.
त्याचं ये ग दीदी.
दाद लसूण सोलायला बसला ना, कावर उठला का?
त्याला पाकळ्या का कशा पीस करून दिल्या मला. खरंच सोलीन का तो लसूण?
आणलं इकडे.
इथे पाय दादूवर आले. मिक्सरचं भांडं घे दादू तसंच.
नूडल्स बनवायचे.
दीदी, कोणत्या मिक्सरच्या भांड्यात जास्त बारीक होतं?
जुन्या का नव्या?
एकच भांडे.
नाही रे, दोन.
ए ते न जुनं घेतलं का दादानी?
भांड्यात. जुनं आहे का नवं आहे?
नवई.
दाखव.
पाय.
डोळ्यात घालून.
हो, दाखव.
हे काय?
मी नवं तिकडे आहे, मी सगळे शेंगदाणे दळलेले पाटी ते पाय वय.
जुनं ते. नवं घेऊ, जुनं घेऊ.
नवं घे.
याच्यात नाही होत काहीच, खराब झालं ते आता. ते बरं.
हे जुनं म्हणजे हे कोणतं आहे मम्मी?
ऑप्शन.
जुनं नवं लगेच कळत. हा.
हा घे इकडं, नवं आहे ते चमकत पाहिलं.
दादाच्या आजची रेसिपी का आज?
दादू आम्ही दोघं जण करणार.
हे कढी पडून बरं का.
नाही करणार.
ते टाकू का?
बस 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 बस.
नाही म्हणून राहू दे.
ऐकत का मग आगाऊ?
हे झाकणीचं नाही ती.
मग कोण?
हे दाद्या करीत होता ना.
जर कोथिंबीर घेतली का?
घ्यायची.
दे ना.
दाद्या कर ना तू नूडल्स.
मदत कर दादा, नाही काय कर.
मग का खायला लय भारी लागत, कर.
खाल्लं पण मी ते कोणीच नाही खायचं.
का बरं?
का बरं रे?
आवडत नाही तुम्हाला.
मग काय टाकशील काय त्यात?
यावी इकडे कात्री.
हाताखाली नाही जाणार दाद्या, तू तिकडं जाय. तुला नसेल माझी मदत करायची तर मी करते तुला, नाही तर देते आणून जाय.
हा वय.
मी म्हणते हाताखाली दे माझ्या एक एक वस्तू तर.
हाताखाली कस द्यायचं? दादा आज कस काय लवकर आला मम्मी घरी?
सर गेले कोपरवाला गाडी सर्व्हिसिंग करायला.
आज ते गेले का?
तीनच राहते महिन्यात.
हिरवी मिरची टाकायची का तुकडे करून?
तो नाही म्हणतो ना ते काहीतरी आणले.
<laughs> दादानी मिरची.
कसे ऍक्शन करते?
दाद्या कर.
हा मला.
बरं जाऊ दे ती दोन मिरच्या मला चल कात्रून कापून टाकून.
हा ते काय आणले म्हणतो ना रे.
हे काय ती?
कोण?
हिरवा हे काय हिरवं काय आणलं नाही, ग्रीन चिली.
आणि तो आणि
अरे मिरची चटणी ती.
हा का, राहू दे मग. हा
दाद्या आणि रेड चिल्ली का बरं नाही आणला रे?
टोमॅटो आहे ना तर रेड.
मी बाई लावली बाहेर. ते मग काहीच पाकिट नाही उरेल का ते?
वय मिरची आणली.
हे कोण दिले?
अरे संपले होते भाऊ सगळे, खराब होईल.
काय करतो?
डायरेक्ट त्याच्यावर मोबाईल नाही आलता नूडल्स वागव.
मला आहे ना रील शूट करायचे होते, त्याच्यामुळे मी मस्त साडी घातलेली होती, माझं आवरत होते. आणि आपल्या इंस्टाग्रामला ना लवकरच 50,000 फॉलोअर्स कंप्लीट होणार आहे, तर तुम्ही फॉलो नसेल केले नक्की फॉलो करा. लय दूर येतोय मम्मा ती. लय ऊन पडलंय ना, नाही तर आबट येतं ना आता.
इतकं आबट राहतं, इतकं आबट ना आज एवढं ऊन आहे, बापरे किती ऊन आहे आज माहिती आहे का? सामान सगळं दिदीचंच आहे बरं का, जिकडं तिकडं जिथं तिथं तिथं तिथंच. हवे झुमके घेतले तिने त्या दिवशी. कुठे घेतले दीदी हे?
श्रीराम.
श्रीरामपूरवरून आणले तिने ते. रिमूव्हरने क्लीन नाही केले का गं बाई नख? कमन ग, दुपारी बसल्या बसल्या करायचे ना ग दीदी ते.
मला दुसरीच लावायची होती, पण आता याला मॅचिंग लावली.
मग
कालची नवी घेर लावायची होती.
हां का? ग बाई
काकीने आणेल ती पण लाव.
नुसता खर्च चालू आहे आमचा. नेल पेंट, कपडे, तरी सँडल नाही घेतले ना एवढ्यात. मला ते सँडल, मी तुला तसे बुटं घेणार आहे, तू नाही घातले हो मग पाय.
माझी हौशी एकदा तर
मला हे दे ना, केसांचं दे ना.
काय करायचंय आता? मोकळे सोड छान.
मोकळे सोडते पण ते पाय ना सगळे असे हे झाले.
हां, मोकळे सोड. मोकळे सोड, काही नको करू केसांचं. थांब आता, हात नको लावू थोडा वेळ. मी भांडी घासते तोपर्यंत. हे बाई, काकीने आणली ते बाई. हे हां, याच्यात टाकते.
याच्यात टाक.
धूर आहे पार्लरमध्ये, बाहेर गबळ पेटवलं आहे, त्याच्यामुळे पार्लरमध्ये एवढा सगळा धूर धूर दिसू राहिला. आमचा फोटोशूट चालू आहे, पण आम्हाला बॅकग्राऊंडच नाही छान.
बॅकग्राऊंडच नाही तर काय कर. स्टँडर्ड फोटो काढायचे पण दादा आहे ना मला पोजायला मी नाही.
ए, कॅन्डिडेट मग काय मी सांगायचं राहतात ते.
आवर दी दाद्या, ए दाद्या, ऐक ना, चालताना.
काढला.
दादा, दाखव काय आणलं खायला. दादूनी काय आणलं? काय दादू, दाखव. त्याला असं काही काही खायला लागत बरं का त्याला असं.
ते लिंबू द्राक्ष. लय पाय दुखू राहिला माझा मम्मी.
काही नाही होत त्याला दीदी.
हं, धर. खायचं का तुला?
एकदम थोडंसं गोड.
घे ना कोणतं एकही छोटं आहे बाय मग.
गोड राहत.
तुला घ्यायचं का?
दूध नाही आहे आपल्या इथं, अंडे नाही आहे, काहीच नाही आपल्या इथं. माझी किती चाल पडते दिवसभर, किती चालते मी. दुखात आहे का माझे पाय? कधी गोळे आले का माझ्या पायांना? खायचं नाही व्यवस्थित, दूध प्यायचं नाही.
लाल टाकू थोडंसं.
नॉर्मल टाक. चव येईन ते तिखट ते थोडा.
खोबरं. झाकण तेच ठेवू का?
नाही नाही, ते
ते याच्यावर करा ना.
हम्म.
पोळ्या पाहिल्या किती?
भरपूर तशाचे पोळ्या. मी भाकर खाल्ली होती बाजरीची. ठेव ना दीदी ते पॅक बस.